नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, vidhansabha निवडणुकीची 2024 ची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार? यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठी असणार का की मतदार आता जागृत झाले? हे सगळे या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आगामी vidhansabha निवडणुकीसाठी महाविकास आघाडी कामाला लागली आहे. यातच आता आज मुंबईतील बीकेसीच्या सोफिटेल हॉटेलमध्ये shivsena ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट पक्षामध्ये बैठका पार पडले. जागा वाटप संदर्भात या दोन पक्षामध्ये आजची बैठक पार पडली आहे. या दोन्ही पक्षामध्ये 15 ते 20 जागांवर तिढा निर्माण झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. याबाबत माहिती देताना सूत्रांनी सांगितले की महाराष्ट्रातील 15 ते 20 जागा अशा आहेत ज्यामध्ये दोन्ही पक्ष आग्रही आहेत. मिळालेल्या माहितीनुसार 2019च्या vidhansabha निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट आणि shivsena ठाकरे गट ज्या जागा एकमेकांच्या विरोधात लढत होते अशा काही जागांवर तिढा आहे. यामध्ये 15 ते 20 जागांवर दोन्ही पक्षांनी दावा केला आहे. यावर सविस्तर चर्चा होईल. दोन्ही पक्षांचा दावा असलेल्या जागावर तिढा सोडवला जाईल अशी माहितीही सूत्रांनी दिली. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठकीत काँग्रेस पक्ष हजर नव्हता. यावर भाष्य करताना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी काँग्रेस पक्षावर थेट हल्लाबोल केला. काँग्रेस पक्ष आजकाल खूप अधिक व्यस्त असल्याचंही त्यांनी चिमटा काढला. काँग्रेस नेते 10-10 दिवस वेळ देत नाहीत, पण तारीख पे तारीख देतात. ते लोक कितीही व्यस्त असले तरी आम्ही त्यांना बोलवलं आहे. जागा वाटपाचा प्रश्न सोडवला पाहिजे. आम्ही पुढील 3 दिवस या मुद्द्यावर बसून चर्चा करणार असल्याचंही राऊत यांनी सांगितलं. दरम्यान काँग्रेसला विधानसभेसाठी 125 जागा हव्या असं देखील त्यांनी म्हणाले. महाराष्ट्रातील सत्ता समीकरणात काँग्रेस सर्वाधिक महत्वाची भूमिका बजावणार हे निश्चित असल्याने जनतेचा प्रतिसाद लक्षात घेता किमान 125 जागा लढू अशी भूमिका काँग्रेसने घेतली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपली मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमामध्ये नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय maharashtra.